नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे गट्टेवाडी मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जाची गटालाच हार झाली. किती नंबरला उतरला, तसेच एक ते दहामध्ये टॉपच्या गाड्या कोणत्या पळाल्या, सर्व मी गट सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर गट क्रमांक एकमध्ये द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस आणि मानगरचा वादल ही जोडी पळाली, गट पास झाली गट क्रमांक एकमध्ये. गट क्रमांक सहामध्ये विठ्ठल नानांचा तेजा आणि त्याच्या जोडीला होता बाजा. तेजा आणि बाजा गट क्रमांक सहामध्ये पळून गट पास झालेले आहेत. गट क्रमांक सातमध्ये शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा सम्राट आणि साई, सम्राट आणि साई गट क्रमांक सातमध्ये गटपास झालेले आहेत. गट क्रमांक नऊमध्ये बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर आणि दुर्गा गटपास झालेले आहेत. गट क्रमांक नऊमध्ये बकासूर आणि दुर्गा. गट क्रमांक दहामध्ये वाईकरांचा सिकंदर एक्याऐंशी एक्याऐंशी आणि चेंडू, गट क्रमांक दहामध्ये सिकंदर आणि चेंडू गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहेत. या झाल्या टॉपच्या गाड्या एक ते दहामध्ये. आणि भावांनो, वेगाचा शेवट सर्जा आज गटालाच पराभव स्वीकारावा लागला. गाडीवर ड्रायव्हर होते विठ्ठल नाना बुतकर. वेगाचा शेवट सर्जा गट क्रमांक बारामध्ये ही गाडी पळाली, तीन नंबरला गाडी उतरली. त्यामुळे होत असतो कधी कधी पराभव. आज त्याचं बॅड लक, पण नक्कीच नेक्स्ट मैदानात सर्जा आपला कमबॅक करेल. हे गटाला पराभव म्हणजे अं, मान्य न करण्यासारखंच आहे, पण हे बैलगाडा क्षेत्र आहे, काही सांगता येत नाही. असो, गट क्रमांक बारामध्ये आपला सर्जा पराभव झालेला आहे. धन्यवाद भावांनो.